नमस्कार, आपण गोदावरी नदी काठावरील शहरं बघत आहोत. यापूर्वी एक व्हिडिओ येऊन गेला आहे, आज भाग 2 आहे. तर आजची जी नदी आहे ती आहे सिंदफणा नदी. सिंदफणा नदीच्या काठावर असणारं शहर आहे माजलगाव आणि मांजरा नदीच्या काठावर असणारं शहर आहे लातूर आणि कळंब. आता हे कसं लक्षात ठेवायचं, स्टेप बाय स्टेप बघूया. सिंदफणा आणि माजलगाव हे कसं लक्षात ठेवायचं की इथे मी काय केलं आहे, एक मजला दाखवला आहे. आता मजल्यावर आपण पायऱ्यांनीच जातो, बरोबर, डायरेक्ट उडी मारून नाही जाता येणार, तर म्हणून मी इथे पायऱ्या दाखवल्या आहे आणि हा मजला इथे लिहिले पण आहे मी मजला. आणि मजल्यावर काय आहे, नागोबा फणा काढून बसलेला आहे. ठीक आहे, नागोबा असा फणा काढून बसलेला आहे, दिसतंय. तर मग मजल्यावर काय आहे, तर नागाचा फणा आहे, नाग आहे फणा काढून बसलेला. मग मजलावरून माजलगाव आणि नागाच्या फण्यावरून सिंदफणा नदी, राहील लक्षात. ठीक आहे. आता मांजरा नदीच्या काठावर लातूर आणि कळंब हे शहर आहे. हे कसं लक्षात ठेवायचं, तर एक मांजर आहे इथे मी दाखवली आहे. आणि <clears throat> आता कळंब, हे कळंब कसं लक्षात ठेवायचं, तर घटस्थापना असते बघा, घटस्थापना जेव्हा होते ना नवरात्रीमध्ये किंवा चैत्र महिन्यात पण, नवरात्रीमध्ये जेव्हा घटस्थापना होते तेव्हा घट बसतात आणि घट बसताना आमच्याकडे कोळंब वापरतात. कोळंब एक असं मातीचं पसरट भांडं असतं ज्याच्यात मग ते <clears throat> माती टाकायची, त्याच्यात घट ठेवायचा असतो आणि आजूबाजूने धान्य पेरायचं असतं आणि त्याच्या मध्यभागी घट असतो, त्याच्यावर नारळ वगैरे <clears throat> प्रतिष्ठापना करायची असते. तर ते जे कोळंब म्हणतो आम्ही त्याला, मातीचं भांडं असतं ज्याच्यात आपण माती टाकतो आणि त्याच्यावर धान्य पेरतो, तर ते ह्या पद्धतीचं असतं. <clears throat> तर ते जे कोळंब असतं ना त्याच्यावरून कळंब लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर आणि ह्या कोळंब्यामध्ये काय लिहिलं आहे, तूर आहे, किंवा असं लक्षात घ्या तुरीचं वरण आहे, असं काही पण लक्षात ठेवा. तर ती जी मांजर आहे ना, त्या मांजरीला ह्या कोळंब्यामधलं तुरीचं वरण आवडतं किंवा तूर आवडते, असं लक्षात घ्या. तुरीचं वरण आहे किंवा तूर आवडते असं लक्षात ठेवून मग लक्षात ठेवा. मांजरवरून काय लक्षात ठेवाल, मांजरा नदी. कोळंबवरून काय लक्षात ठेवा, कळंब. तूरवरून काय लक्षात ठेवा, लातूर. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. धन्यवाद.